शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दीप अमावस्या ही हिंदू संस्कृतीतील एक विशेष आणि पारंपरिक सण आहे, जी आषाढ महिन्यात अमावस्येला साजरी केली जाते. याला दीपपूजा किंवा दीपदान अमावस्या असेही म्हणतात. ही पूजा देवी लक्ष्मी आणि घराच्या समृद्धीसाठी केली जाते. या दिवशी हे असे कणकेचे दिवे बनवले जातात आणि हे दिवे कसे तयार करायचे हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला पाहूया कणकेचे दिवे. नमस्कार, मी रसिका, तुमचं सगळ्यांचं Rasu chi Rasoiमध्ये मनापासून स्वागत. तर सर्वप्रथम साहित्य पाहूया. तर 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी गूळ, चिमूटभर मीठ, 2 टेबलस्पून रवा, 2 टेबलस्पून तूप आणि अर्धा पेला पाणी. तर इथे एक भांडं घेतलं आहे आणि या भांड्यामध्ये हा 1 वाटी गूळ घालूया आणि अर्धा पेला पाणी घालूया आणि चांगलं मिक्स करून झाकून 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवूया. तर 10 मिनिटांनंतर पाहूया. बघा, गूळ सगळं विरघळलं आहे, गुळाचं पाणी तयार आहे. आता आपण पीठ मळूया. त्यासाठी इथे एक भांडं घेतलं आहे. या भांड्यामध्ये घेतलेलं गव्हाचं पीठ, रवा, तूप आणि चिमूटभर मीठ घालून चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्हाला वाटत असेल दिवे तर बनवायचे तर एवढं तामझाम कशासाठी, तर हे दिवे आपण नंतर प्रसाद म्हणून खाणार आहोत. त्यासाठी छान मग खुसखुशीत व्हावं त्यासाठी आपण एवढे जिन्नस वापरले आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून गुळाचं पाणी घालून घट्टसर गोळा तयार करायचा आहे. तर त्यासाठी इथे मी चहाची गाळण घेतली आहे आणि हे गुळाचं पाणी यामध्ये गाळून घेऊ. आपण रोज चपातीसाठी जसं कणिक मळतो ना, त्यापेक्षा थोडं घट्ट मळायचं आहे, कारण जास्त पीठ पातळ झालं ना तर मग ते दिव्याला आकार व्यवस्थित आपल्याला देता येणार नाही. कधी कधी काय होतं, पीठ जास्त मळून जातं. तर आपले 11 दिवे झाले आणि पीठ जर शिल्लक राहिलं असेल तर तुम्ही त्या पिठांचे पुऱ्या पण बनवू शकता, खूप छान लागतात. हा पहा, असा घट्टसर गोळा बनून तयार आहे. आता या गोळ्याला झाकून आपण 5 ते 10 मिनिटं बाजूला ठेवूया. काय होईल, 10 मिनिटात चांगला रवा फुलेल. तर इथे 10 मिनिटं झालेली आहेत, पीठ पाहूया. आता हे पीठ पोळपाटावर काढून याच्या लाट्या पाडून घेऊया.
या प्रकारे आपण लाट्या पाडल्यानं तर दिवे आपले सगळे सारखे होतात, लहान मोठे होत नाहीत. त्यासाठी हे असा एक लांब रोल करायचं आणि याचे 11 लाट्या पाडायच्या. तर पाहूया 11 आहेत का? बराबर आपले 11 लाट्या तयार आहेत. आता हे वाटीत काढूया आणि झाकून बाजूला ठेवूया. एक एक दिवे बनवायला घेऊया. तर चला पहिला दिवा बनवूया. तर हा पहा, या पद्धतीने पोळपाट्यावर एक छोटा गोळा ठेवायचा आणि अंगठ्याच्या साहाय्याने या प्रकारे दिवा बनवायचा. पाहू शकता मी कशा प्रकारे दिवा बनवत आहे. हे दिवे आपण नंतर प्रसाद म्हणून खाणार आहोत. त्यासाठी आपण पातळ दिवे बनवणार आहोत. तर हा पहा कसा वाटला दिवा, जमला का? छान वाटतोय ना? हा, असेच 10 दिवे बनवून घेऊया. तर हे पहा, 10 दिवे बनवून घेतला आहे आणि एक दिवा आपण वेगळा बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्ध पीठ बाजूला ठेवलं आहे आणि अर्ध्या पिठाचं याच प्रकारे आपण खोलगट असा एक दिवा बनवूया. आणि हे बाजूला ठेवलेलं पीठ आहे ना, याची छोटी एक पुरी लाटूया. आणि याला कात्रीनी थोडं असं कट करूया. याच्या आपण पाकळ्या बनवणार आहोत. तर पहा या पद्धतीने पाकळ्या पण आपण 11च बनवणार आहोत. तर 11 पाकळ्या आपल्या तयार आहेत. आणि आता याला मोदकाचं कसं आपण फोल्ड करतो तसं हे पाकळ्या फोल्ड करून घेऊया. हे पहा या प्रकारे. आता याच्यावर आपण बनवलेला दिवा ठेवूया. पहा छान झाला ना? हा असा एक वेगळा दिवा आपण बनवला आहे. 11 दिवा बनवून तयार आहे. तर हे आपले 11 कणकेचे दिवे बनवून तयार आहेत. आता याला आपण वाफवून घेऊया. त्याच्यासाठी इथे एक चाळण ठेवली आहे. चाळणला तेल लावून घेऊ आणि यामध्ये दिवे ठेवूया. यामध्ये बनवलेले दिवे ठेवूया.
गॅसवर पाणी ठेवलं आहे उकळायला. पाणी उकळलं आहे, याच्यावर ही गाळण ठेवूया आणि झाकून 5 ते 7 मिनटं वाफवून घेऊया. तर 7 मिनिटानंतर हे दिवे बाहेर काढून ताटात ठेवले आहेत आणि आता यामध्ये तुपात भिजवलेल्या वाती घालूयात. तर ही पूजा आपण तिन्ही सांजेच्या वेळेस किंवा सकाळी पण करू शकतो. यावर्षी खूप सुंदर योग जुळून आला आहे. गुरुपुष्य योग आणि दीप अमावस्या एकाच दिवशी आहे. हे दिवे प्रज्वलित करूया. घरातील दिवे स्वच्छ करून एका पाटावर मांडून घ्यायचे. बाजूला सुंदर रांगोळी काढायची. मी पूजा इथे मांडून घेतली आहे. दिव्यांना हळद, कुंकू, फुलं, अक्षदा वाहूयात. दीप अमावस्यानंतर लगेच श्रावण महिना सुरू होतो आणि श्रावण म्हणजे सण, व्रते, उपवास, उत्सवाची रेलचेल सुरू होते. दीप अमावस्या म्हणजे सणाचा पहिला दिवस. सणाची सुरुवात अंधकार दूर करून प्रकाशात करायची एक सुंदर परंपरा आहे. हाताने बनवले, श्रद्धेने उजळले कणकेचे दिवे. हे दिवे मालवले की घरातील प्रत्येकाने प्रसाद म्हणून एक एक दिवा खायचा असतो. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. प्लीज एक लाईक करा. धन्यवाद.